आजकाल सोशल मीडियावरती एक नवीन ट्रेंड आलाय. हिनं साडी घातली लाल, मी पण घालणार काळी. हिनं काळी घातली, हिनं दुसरी घातली, हिनं तिसरी घातली, हिनं चौथी. अरे काय चाललंय? ह्यांचं तोंड जरी कुत्र्याच्या गांडीसारखं डांबरीसारखं जरी असलं तरी की नाही, गुगल जेमिनीमध्ये हिने जर फोटो टाकला तर एकदम अप्सरेसारखा सुंदर मुलायम क्यूट फोटो तयार होतोय ऑटोमॅटिकली.
परी हूँ मैं, परी हूँ मैं. गुगल जेमिनी फोटो तयार केला, आता कोण मला पसंत करीना, म्हणून घरी हूँ मैं, परी हूँ मैं, परी हूँ मैं.
कसला फालतू ट्रेंड आहे, काय पण येड्या बोच्याचे लोक काय पण करून टाकतात त्याच्या आईला. आपण जे रिअल आहे ते रिअल आहे, कारण की रिअल आणि रियालिटीमध्ये खरोखर फरक असतोय. जे आपण रिअल आहे ते लोकांच्या पुढे तर रिअल आहे. नुसतं त्या गुगल जेमिनीमध्ये फोटो टाकला, गोरापान केला, नटीसारखा म्हणजे झालं का बाबा? त्या पुरगीनं फोटो केलाय गुगल जेमिनीमध्ये, नटीसारखा फोटो केलाय. जर आपण केला नाही तर आपल्याला आपल्या समाजात घेणार नाहीत, आपल्याला भावकीतनं काढून टाकतील, गावातनं हाकलून देतील, असं काय आहे का? तर मित्रांनो, आमच्या hyo kay vanva चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही खरंच शिकले सवरलेला असाल तर असला येड जावा ट्रेंड फॉलो करू नका. ते राहू दे मित्रांनो, मी पण म्हटलं की बाबा ह्या पोरी असल्या साड्या वगैरे बदलत्यात, ते पोरं वगैरे पुरी अशा जोडून फोटो तयार करायला लागल्यात गुगल जेमिनीवरती. तर मी पण म्हटलो आमच्या मॉन्ट्याचा एक फोटो अपलोड करूया गुगल जेमिनीवरती आणि काय होते बघूया. गुगल जेमिनीवरती पोरींच्या पेक्षा सुंदर ह्यो आमचा मॉन्ट्या दिसायला लागलाय. मॉन्ट्या म्हणजे आमचा कुत्रा. तर याला म्हणतात ट्रेंडचा एंड करणे. आमच्या मॉन्ट्यानं तर या ट्रेंडची पाक आय जाऊन टाकली, सोडा त्याचा काय विषय वेगळा आहे. पण याच्या पुढचा विषय मित्रांनो, जर घरातले तुमच्यासाठी एखादं स्थळ बघत आहेत, एखाद्या पुरगीचा फोटो दाखवायला लागल्यात, हो बघ ही पुरगी तुला आवडते का, सुंदर चकचकीत मुलायम क्यूट पुरगी, आणि तुम्ही म्हणणार बाबा आई मी तयार आहे, हिच्याशीच लग्न करणार, तर थांबा, तुम्ही कुठंतरी फसताय.
बाबा लगीन, बाबा लगीन, नवरी आली वेशी बशी, बाबा लगीन, बाबा लगीन.
कारण की काळ्या डांबरासारख्या दिसणाऱ्या पोरी सुद्धा आता गुगल जेमिनीवरती फोटो अपलोड करून अशा चमचमायला लागल्यात एखाद्या चांदणीसारख्या. त्यामुळे जोपर्यंत त्या पोरीला आपण पुढ्यात बघत नाही, भेटत नाही रिअलमध्ये, तिला बिना मेकअपची मेकअपची कसं पण बघा, जोपर्यंत पुढ्यात बघत नाही तोपर्यंत लग्नाला हो म्हणायचं नाही, नाहीतर तुमच्या आयुष्याचे लागले.
मेरे तो एल लग गए.
आता या भावाची इथं एंगेजमेंट झालेली आहे. हा एंगेजमेंटचा एक फोटो आहे, त्याची बायको इथं बसली आहे, तो इथं बसलाय आणि यांच्या या सुंदर फोटोमध्ये पंडितजींचं एक छोटंसं टकलं दिसायला लागलं बिना केसांचं. या भावानं हा फोटो गुगल जेमिनीवरती अपलोड केला आणि गुगल जेमिनीला सांगितलं की हे जे बिना केसांचं टकुरं दिसतंय, टकलं दिसतंय, याला गायब कर, इरेज कर, म्हणजे तिथनं साफ सुतडा करून टाक. पण गुगल जेमिनीनं काय केलं माहिती आहे का, ते पंडितजींचं टकुरं तिथंच होतं बिना केसांचं, त्या नवऱ्यालाच गायब करून टाकला. अरे गुगल जेमिनी, त्याचा साखरपुडा आहे रे, त्यानं सांगितले पंडितजींना गायब करायला. बहुतेक पंडितजींनी अंगामध्ये कुठलं तरी चमत्कारिक कवच घातलेलं असणार, त्यामुळं पंडितजी तिथनं गायब झालं नाहीत. या गुगल जेमिनीचं किंवा ए आयचं पंडितजींनी घातलेल्या त्या कवचासमोर काहीच टिकलं नाही, काहीच आलं नाही. म्हणजे हे शेवटी साध्य झालं की ए आय पेक्षा मोठं पण कोणतरी हाय.
अरे भडव्या, कशाला हे सगळं करतोस?
आता हे सगळं सुद्धा जाऊ दे, काही दादांनी किंवा काकांनी किंवा मामांनी, काही लोकांनी आपला फोटो गुगल जेमिनीवरती अपलोड केला. त्यांना पण वाटलं की बाबा पोरी करतात, बायका करतात, लग्न झालेलं करतात, बिना लग्नाच्या करतात, तर आपण का करायचं नाही, आपण पण साडीवाला ट्रेंड फॉलो करायचा. म्हणून त्यांनी आपला फोटो गुगल जेमिनीवरती अपलोड केला आणि जो काही रिझल्ट मिळाला तो तुमच्या समोर आहे. अशा ह्या दाढी मिशावाल्या बायका, बिना केसांच्या बायका, लांबड्या लांबड्या केसांच्या बायका, गजरा हाय पण त्या बाईला मिशा आहेत, गजरा हाय पण त्या बाईला दाढी आहे, अशा बायका मी आयुष्यात पहिल्यांदाच बघायला लागलोय. आणि हे सगळं साध्य झालंय ए आय मुळे किंवा गुगल जेमिनीमुळे.
चूतिया बनाया तुमको.
तर मित्रांनो, खरंच जर तुम्ही येड्या भोकाच्या येड्या गांडीचे नसाल तर हा ट्रेंड खरंच सांगतो फॉलो करू नका, कारण की याचा जेवढा चांगला वापर होतोय तेवढेच दुष्परिणाम देखील आपल्याला बघायला मिळतात. आता तुम्ही म्हणत असाल ह्या ताई का रडायला लागल्यात, ह्या काकी का रडायला लागल्यात, तर यांनी गुगल जेमिनीवरती आपला एक फोटो अपलोड केला आणि गुगल जेमिनीला सांगितलं की मला सुंदर अशी परी बनव, एक सुंदर अशी महिला बनव की माझा फोटो बघितल्यानंतर माझा नवरा, माझ्या घरातली सगळी अशी आश्चर्यचकित झाली पाहिजेत. पण गुगल जेमिनीने त्यांचा फोटो घेण्यास नकार दिला, त्यांचा फोटो सुंदर असा बनवला नाही, त्यामुळे ह्या ताई ढसाढसा रडत आहेत. तर ह्या ताईला कोणीतरी समजावून सांगा की हे ॲप किंवा हे गुगल जेमिनी तुमच्यासाठी बनलेलं नाही, तुमचं हे गाढवासारखं दिसलेलं तोंड तुमचं स्वतःच आहे, तुमचं रिअल आहे. त्याला गुगल जेमिनीवरती किंवा ए आयचा वापर करून सुंदर बनवण्याचा प्रयत्न करू नका. आणि हे सगळं या एकट्या ताईसाठी नाही, तर ज्यांनी ज्यांनी याच्यावरती फोटो बनवलेत किंवा बनवतायत त्यांच्यासाठी देखील हे लागू होतंय.
ये तस्वीरें दिखाकर क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
आता परवा दिवशीची गोष्ट सांगतो. आमच्या गल्लीतल्या पांड्या नावाच्या पोरग्याला एक स्थळ आलं. सुंदर गोड गुलाबी पोरगी काळ्या साडीमध्ये अशी पोज देऊन उभा होती. पांड्याच्या मम्मीनं फोटो बघितला पोरगीचा, पांड्याचं राहू दे, पांड्याची मम्मी डायरेक्ट ढगात. आता या खुश झालेल्या पांड्याच्या मम्मीला कोण सांगणार की बाबा ही जी पोरगी आहे, ह्यो जो फोटो आहे, ही पोरगी तीच आहे, पण हा फोटो गुगल जेमिनीमध्ये घातलाय, ए आय मध्ये घातलाय आणि सुंदर बनवलाय. ही पोरगी रिअलमध्ये अशी नाही. ही पोरगी मित्रांनो खरंच काळी डोम डांबरासारखी होती. ज्यावेळी त्या पोरगीनं व्हिडिओ कॉल केला तेव्हा खरंच ती अशी काळी कुट्ट होती आणि ते सगळं बघून पांड्याची मम्मी मात्र बेशुद्ध झाली. पन्नास साठ किलो फेरन लावली जरी त्या पोरगीच्या चेहऱ्यावर थापली असती तरी ती पोरगी उजाडली नसती किंवा गोरी दिसली नसती, अशी त्या पोरगीची स्किन होती. आणि या पांड्याची मम्मी डायरेक्ट ढगात, त्याच्या आईला सासू बनणार होती.
आपल्या देशातल्या ज्या ज्या पोरी गुगल जेमिनीवरती फोटो तयार करून डी पीला आणि प्रोफाईलला लावत आहेत, त्यांचे फोटो बघून पोरांची फसवणूक होत आहे. त्यामुळं मी त्या पोरींना रिक्वेस्ट करतो, हात जोडून सांगतो, तुम्ही हे सगळं कुठंतरी थांबवलं पाहिजे. पोरांची फसवणूक होते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तर मित्रांनो, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. बाकी काय नाही, भेटूया आणि एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.